नवरात्र उत्सवाचा जल्लोष राज्यभर सुरू आहे आणि बुलढाणा जिल्ह्यातही मेहकर तालुक्यातील खंडाळा गावातही देवी भक्तांचा उत्साह ओसंडून वाहताना दिसत आहे. जय जगदंबा माता आणि रेणुका माता देवींच्या दर्शनासाठी पहाटेपासून भाविकांची गर्दी होत असून संपूर्ण परिसर भक्तिरसात न्याहून निघाला आहे.
शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होताच बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यातील खंडाळा येथे भाविकांनी प्रचंड गर्दी केली आहे. दुसऱ्या दिवशीही जगदंबा माता आणि रेणुका माता देवीच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. तर तिसऱ्या दिवशी सुद्धा तेवढीच प्रचंड भाविकांची गर्दी मंदिरात पाहायला मिळाली. जय जगदंबा देवी संस्थानाच्या वतीने मंदिर परिसरात विशेष आरास व सजावट करण्यात आली आहे. पारंपरिक पद्धतीने देवीला खण, नारळ, ओटी अर्पण करून पूजा अर्चना केली जात आहे. गाभाऱ्यात देवीची विधिवत पूजा अर्चा सुरू आहे. खंडाळा गाव हे प्राचीन काळापासूनच या दोन देवस्थानामुळे ओळखले जाते. या देवीला नवसाला पावणारी देवी मानली जाते. त्यामुळे दूरदूरच्या गावांमधून भाविक येथे दर्शनासाठी येतात. रात्री 8 वाजता भव्य आरती आयोजित केली जाते. यावेळी ढोल ताशांचा गजर, भक्तिगीतांचे सूर आणि दिव्यांच्या प्रकाशाने परिसर उजळून निघतो. या सर्व वातावरणामुळे खंडाळा गाव भक्तिमय झाले आहे. संपूर्ण नवरात्र उत्सवात मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम, आरती, कीर्तन, भजन यांचे आयोजन केले आहे. महिला, पुरुष आणि लहानग्यांचा उत्साह यावेळी विशेष करून पाहायला मिळतोय.
नवरात्री उत्सवात देवी भक्तांच्या श्रद्धेची प्रचिती खंडाळा येथे दरवर्षी येते. या उत्सवामुळे केवळ गावच नव्हे तर संपूर्ण परिसर भक्तिभावाने उजळून निघतो. जय जगदंबा माता आणि रेणुका माता देवींच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांच्या भावनेतूनच या उत्सवाचे महत्त्व अधोरेखित होते.